तर मंडळी, आज आपल्याला बेसनच्या वड्या बनवण्यासाठी लागणारे साहित्य आहे. 4 चम्मच तूप घेतलेले आहे ठिकाणी मी. आपल्याला पूर्णपणे गरम करून त्याच्यामध्ये 1 वाटी बेसन घेतलेलं आहे मी. त्यामध्ये पूर्णपणे भाजून घ्यायचं आपल्याला बेसन. पूर्णपणे भाजल्यानंतर आपल्याला या ठिकाणी पाक तयार करण्यासाठी ठेवायचा आहे. 1 वाटी मी साखर घेतलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखर ॲड करू शकता. या ठिकाणी मी 100 ग्राम खवा घेतलेला आहे. आपण या ठिकाणी बेसन घेतलेलं होतं ते पूर्ण साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये या ठिकाणी पाक तयार झाला आहे का चेक करून घ्यायचं. या ठिकाणी पाक तयार झालेला नाही. या ठिकाणी मी 4 विलायची घेतलेली आहे, त्याला कुटून त्याची पूड करून घेतलेली आहे. ते आपल्याला पाकमध्ये ॲड करायचं आहे. पूर्ण या ठिकाणी पाक रेडी झालेला आहे. या ठिकाणी आपल्याला या मिश्रणामध्ये बेसनच्या याच्यामध्ये ॲड करायचं आहे थोडं थोडं. पूर्णपणे एक साहित्य जीव करून घेतल्या परतून घ्यायचं आपल्याला सर्व साहित्य. या ठिकाणी आपल्याला कमी गॅसवरच हे ठेवायचं आपल्याला. आणि या ठिकाणी तयार झालेलं आहे. एका डिशमध्ये आपल्याला एक तूप लावून त्यामध्ये ड्रायफ्रूटची खीस टाकायची आणि त्यामध्ये आपल्याला सर्व बेसनचं मिश्रण तयार होतं ते ॲड करून या ठिकाणी वर ड्रायफ्रूटची खीस टाकायची आहे. मी या ठिकाणी काजू आणि बदामाची ड्रायफ्रूटची खीस टाकलेली आहे. चौकोनी आकार आणि 2 तासासाठी साईडला ठेवा, म्हणजे रेस्ट करण्यासाठी ठेवा, कारण थोडंसं वड्या निघायला सोपं जातात. या ठिकाणी मी चौकोनी आकाराच्या वड्या करणार आहे. तुम्हाला आवडीनुसार तुम्ही करू शकता. मी या चाकूच्या सहाय्याने सर्व वड्या कट करून घेणार आहे. पूर्णपणे वड्या तयार आहेत, बघू शकता तुम्ही. एकदम आकार पण छान आणि खुसखुशीत पण दिसतात. तुम्ही नक्की ट्राय करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक.